मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 14. आता पुढे. काही वेळानंतर पारवी आणि वैभव तयार होऊन खाली हॉटेलमध्ये असलेल्या डायनिंग हॉलमध्ये बसले होते. वैभवसोबत त्याचे दोन मित्र तिथे त्यांच्या मिसेससोबत येणार होते. ते दोघे रात्री उशिरा आल्यामुळे त्यांची भेट झाली नव्हती. पण त्यांचे ते मित्रही त्याच हॉटेलमध्ये थांबले होते. त्यांनी कॉल करून त्यांना कळवले की ते खाली नाश्ता करत आहेत. पारवी वैभव दोघेही आज गप्प होते. ती गप्प होती, चेहरा पडलेला होता. तिला पाहून त्याच्या छातीत काटा रुतला खुपत होते. तो तिला कसेबसे बोलते करू पाहत होता, पण ती गप्पच बाहेर पाहत होती. तो हातात मेनू कार्ड घेऊन त्या आडून तिच्याकडे पाहत होता. तिने त्याच्याकडे पाहिले तसे तो मेनू कार्डमध्ये पाहू लागला. तू काय घेशील? तो म्हणाला. मला काही नको. ती पुन्हा बाहेर पाहू लागली. अगं हे मेनू कार्ड घे आणि बघ. तो मेनू कार्ड तिच्याकडे देणार तोच ती उठून जाऊ लागली. तसे तो मेनू कार्ड ठेवून तिच्या मागे जाऊ लागला. पारवी, कुठे जात आहेस? तो टेन्शनने म्हणाला. मला भूक नाही, तुम्ही जा नाश्ता करा, मी तिकडे गार्डनमध्ये बसते. ती त्याच्याकडे न पाहताच म्हणाली. अगं पण काहीतरी खा ना, असे नको करूस. तो गंभीर होत म्हणाला. तिने गप्पच त्याच्याकडे वळून पाहिले. तिच्या डोळ्यातून राग त्याला सर्व काही सांगत होता की तिचा मूड किती खराब आहे. म्हणून जास्त काही न बोलता तो विषय बदलत म्हणाला, तसे मला पण भूक नाहीये, चल आपण बर्ड पार्कमध्ये जाऊ, तिकडेच काहीतरी खाऊ. माझे मित्र आणि त्यांची फॅमिली पण येतीलच इतक्यात. तो बोलतच होता की तिकडून त्याचे मित्र येत दिसले. हॉटेलच्या बाहेर वैभवचे मित्र भेटले. त्यामध्ये अनिल आणि त्याची बायको नीता, सिद्धू आणि त्याची होणारी बायको प्रिया, दीपक आणि त्याची बायको ऋतू आणि त्यांचा 5 वर्षाचा मुलगा शिवम असे म्हणून 9 जण भाड्याने गाडी करून तिथून निघाले होते. दोन छोट्या दोन रिक्षा करून ते निघाले होते. टुरिस्ट रिक्षा होती ती. पारवीच्या बाजूला वैभव, ऋतू आणि बाजूला दीपक. त्यात दुसरेही पॅसेंजर होते, ते पण त्यांच्याच हॉटेलला थांबले होते. ते आज समर हिल आणि बर्ड पार्कला जाणार होते. निघता निघता प्रवासात पारवीशी वैभवने ओळख करून सर्वांना दिली. सर्वांशी नॉर्मल बोलत होती. त्या दोघांमध्ये जणू काही वाद झालाच नाही असे ते दोघे त्यांना भासत होते. पण त्यांच्या एकंदरीत वागण्यावरून ते दोघेही खूपच वेगळे त्यांना वाटत होते. पारवीने तिच्या पर्समधून चॉकलेट काढून शिवमला दिले. तिथे अजून एक मुलगी होती श्रेया नावाची, तिला पण पारवीने चॉकलेट दिले. तसे तिने तिच्या मम्मीकडे पाहिले. मम्मी हो म्हणाली तसे तिने ते घेतले. ते दोघे पण खुश. तुझं नाव काय आहे? पारवी शेजारी बसलेला दीपकचा मुलगा शिवम पारवीला म्हणाला. त्याला अजिबात नाव सांगू नका, तो तुम्हाला नावाने हाक मारेल. खूप चॅप्टर आहे तो आणि त्यांना तू नाही म्हणायचं. ऋतू त्याची मम्मी त्याला म्हणाली. अरे मला चालेल, तो माझा फ्रेंड आहे हो ना, मला नावाने हाक मारली तरी चालेल. माझे नाव पारवी. पारवी त्याच्याशी हात मिळवत. वाव मस्तच पारवी दी, तू खूप भारी आहेस, शिवम म्हणाला. तू माझ्याशी फ्रेंडशिप करशील ना? श्रेया 6 वर्षाची होती. का नाही, तू पण माझी फ्रेंड्स आहेस ना? पारवी तिचे गाल ओढत. पारवी दी नाही, पारवी आंटी म्हणा. मला का आंटी म्हणताय? आंटी आंटी करत होते तुम्ही भेटल्यापासून, नीता म्हणाली. अरे तू आंटी वाटतेस, पारवी दी नाही वाटत आंटी. शिवम आणि नीताचे भांडणे पुन्हा सुरू झाले होते. भेटल्यापासून भांडत होते. काय नीतू, तू पण त्याच्याशी भांडत आहे लहान मुलीसारखी. अनिल हसत. मला वाटते तुला हसायला येईल. नीता त्याला चापट मारत. दोघांचे गोड भांडण सुरू झाले. पारवी त्या सर्वांना पाहून हळूच वैभवकडे पाहू लागली. तो कानात कोड लावून मोबाईलमध्ये पाहत होता. याला बोलायला जास्त आवडत नाही वाटतं, ती मनाशीच. तिथे असलेल्या छोट्या दोघांशी तिची लगेच गट्टी झाली होती. म्हणतात ना, मैत्री करण्यासाठी समवयस्कर असणे गरजेचे नसते, तर समविचार असणे गरजेचे असते, मग वय कोणतेही असो. गाडीमध्ये गप्पा गाणी सुरू होते. वैभव कामापुरतेच बोलत होता. पारवी दी, तुझा ड्रेस मला खूप आवडला. यात तू एकदम क्यूट परीसारखी दिसतीयस, श्रेया म्हणाली. पारवीने पिंक रंगाचा अनारकली ड्रेस घातला होता. कानात मोठे टॉप्स होते. केस मोकळे एका बाजूने पुढे घेतले होते. Wow, sweet of you, thank you. मला पण तुझी फ्रॉक खूप आवडली, पारवी डोळे मिचकत म्हणाली. पारवी दी, माझे कपडे नाही आवडले का तुला? शिवम म्हणाला. तुझे पण छान आहेत, बेनटेनसारखे, मस्तच, पारवी म्हणाली. पारवी दी, मला श्रेया म्हणू नकोस, माझे सर्व फ्रेंड मला श्रेयू म्हणतात, श्रेया म्हणाली. ओके श्रेयू. पारवी दी, मला पण तू शिव म्हण, शिवम श्रेयाचे डुप्लिकेट करत करत होता. हो चालेल ना शिव, पारवी त्याच्या केसांमधून हात फिरवत त्याच्याशी हसली. पुढे जाऊन ते बर्ड पार्कमध्ये उतरले आणि तिथे फिरू लागले. तो खिशात हात टाकून चालत होता, ती त्याच्या बाजूला चालत होती. ते दोघेही गप्प होते. आता त्या ठिकाणी ते दोघेच होते. सर्व आपापल्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करत होते. पारवी वैभव दोघे दूर एका ठिकाणी होते. आपापल्या विचारात चालत होते. ते दोघेही एकमेकांवर नाराज होते. तिला त्याचे प्रेम कळत नव्हते, त्याला तिच्या भावना कळत नव्हत्या. हळूच दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि पुन्हा दूर वर पाहू लागले. तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिले, पण तो बाजूला नव्हता. कुठे गेला हा? तिने मागे पाहिले तर तो तिथे खाली बसलेला एका वयस्कर आजीकडून फुले घेत होता. ती फुले साधीच होती आणि कमी पण. दुसऱ्या दुकानात त्यापेक्षा मोठे गुच्छ होते डेकोरेटिव्ह. पण तरी तिथे न घेता त्यांनी आजीकडून फुले घेतली. तिला काही कळले नाही. तो फुले घेऊन आला आणि तिच्यापुढे धरत म्हणाला, सॉरी पारवी. तो खाली पाहत. ती त्याच्याकडे पाहत होती. तिला तो जे वागला होता त्याचा राग नव्हता आला, पण राग या गोष्टीचा आला होता की तो एकदाही तिला I love you म्हणला नव्हता. तिने हसत ती फुले घेतली आणि म्हणाली, it's okay. आणि तुला पण सॉरी. ती फुले छातीस धरत. मला का सॉरी? तो चमकून तिच्याकडे पाहू लागला. मी तुझ्या कानाखाली मारले त्याबद्दल. खरंच सॉरी, मी तेव्हा खूप चिडले होते. ती त्याच्याकडे पाहत किंचित हसली. ते साहजिकच होते. तू काही चुकीचं नाही केली. तू काही चुकीचं नाही केली. पण माझे नेचर तसे नाहीये. मी खूप डिसेंट आहे. तू प्लीज असे समजू नकोस की मी. तो सफाई देत होता की ती म्हणाली, मला माहितीये की तू किती डिसेंट आहेस ते. तू कुठल्या अर्थाने बोलत आहेस? तो डोळे बारीक करत विचारू लागला. कुठल्याच नाही, चल तू. असे म्हणत ती त्याच्या हाताला पकडून सोबत घेऊन जाऊ लागली. तो तिच्या मग त्याच्या हाताकडे आळीपाळीने पाहत होता. त्या क्षणी तो स्वतःला खूप लकी समजला होता, पण तरी भीती वाटत होती तिला गमावण्याची. ते जाऊन एका बाकड्यावर बसले आणि तिथून तिथल्या व्ह्यूचा आनंद घेऊ लागले. कोवळे ऊन आणि गार हवा दोन्ही आज तितक्याच ताकदीने त्या वातावरणात एकमेकांशी भिडत होते. तिथे खूप सारे कपल होते, पण ते दोघे वेगळेच एकीकडे होते. ती तिचे केस सावरत इकडे तिकडे पाहत होती. तो फक्त तिच्या आडून तिलाच पाहत होता. कधी स्वीकारेल ती माझं प्रेम? तिला माझ्या मनातले कसे सांगावे तेच कळत नाही मला. मला खरं तर तिच्यापुढे एक्सप्रेस होताच येत नाही. मी भलतेच काहीतरी वागतो, त्यामुळे मग ती चिडते. पण तिला एवढ्या दिवसातून कळायला हवे ना की मी किती प्रेम करतो तिच्यावर ते. काय फक्त बोलूनच दाखवायला हवे का? आणि मी जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा ती काय म्हणाली होती? मी तुझ्यासारख्या मुलाला पसंत करेन वाटलेच कसे तुला? त्यात तिचे ते शब्द आठवले, पण तेही तेव्हा म्हणाली होती. आत्ता तिचे विचार बदलले असतील. बदलले असतील. तिने तिचा पिक काढून स्टेटसला टाकला तसे तिकडून नमूचे लगेच मेसेज, आणि वैभव भाऊजी कुठे आहेत? एकटीच का काढत आहेस? नमू तिकडून, थांब. असे म्हणत तिने वैभव जवळ जात मोबाईलमध्ये दोघांचा सेल्फी काढला तसे तो भानावर आला. तिने तो फोटो लगेच स्टेटसला टाकला तसे तिकडून लगेच नमूचे मेसेज, वैभव भाऊजी हसत का नाहीयेत?
फोटोत काय केलं तू? नमूने मेसेज केला. तो वाचून पारवी चिडली. ही जरा जास्तच आगाऊ झाली आहे. शिमलावरून गेल्यावर हिला काशीला पाठवायला लागेल. वैभव, जरा स्माईल कर ना. ती त्याच्याकडे पाहत पुन्हा फोटो काढू लागली. नाही नको, दे मी तुझ्या एकटीचा फोटो काढतो, कारण माझे तर फोटो चांगले येत नाही. तो उठत. कोण म्हटले असे? गपचूप हसायचे. ती त्याला दम देत. तो गपचूप गपचूप कसे हसायचे? ती नकली हसत. वर वर तिने दोघांचा सेल्फी टाकला आणि त्याला दाखवला. मस्त आला आहे ना? त्याने मान हलवत हो म्हटले. ती त्याच्याकडे पाहून हसली. तुझा तो मित्र सिद्धू, त्याचे लग्न कधी झाले? म्हणजे बॅचलर पार्टी त्यांनीच दिली होती ना? पारवी फोटो पाहत. हो, त्याचे लग्न नाही झाले. काय? ती एकदम त्याच्याकडे पाहू लागली. हो, ते दोघे 2 वर्षानंतर लग्न करणार आहेत. मग ते लग्नाआधीच हनीमूनसाठी आले आहेत? पारवी तोंडावर हात ठेवत. हो, निदान तू तरी अशी रिॲक्शन देऊ नको. मी दिली तर ठीक आहे. वैभव हसत म्हणाला. पण मग त्यांनी लग्नच करायचं ना डायरेक्ट? पारवी विचार करत. असेल काहीतरी फ्युचर प्लॅन. हल्ली जमाना बदलला आहे. आता हे कॉमन झाले आहे. काही म्हण, मज्जा आहे त्यांची. तो हसत तिच्याकडे पाहत. त्यात काय मज्जा? पारवी चिडून, जसे की हा काही सुधारणार नाही अशी त्याच्याकडे पाहत. ते लग्नाआधी हनीमूनला आले आहेत आणि आपण लग्न होऊन पण अजून ABCD गिरवत आहोत. तो हसत. तुला काय म्हणायचं आहे? पारवीने त्याच्या हातावर चापट मारली. आगाऊ कुठला. चल, मला भूक लागली आहे. ती पुढे चालू लागली. ए, तिकडे नाही, इकडे चल. तिकडे ते हॉटेल आहे, ते बघू. असे म्हणत तो तिला हात पकडून सोबत घेऊन गेला. ते दोघे तिथून निघाले. एका ठिकाणी जेवण उरकून ते पुन्हा आता दुसऱ्या ठिकाणी निघाले. ते प्रवासात असताना त्यांना घरून फोन आला होता. हो, ठीक आहोत, तो बोलत होता. तिकडून आई, आजी, बाबा, रिया, श्याम सर्वच एक एक विचारत होते. तो पार वैतागला होता. काय ही माणसे आहेत की क्वेश्चन पेपर? खरं तर आम्ही घरी थांबायला हवे होते. यांना सर्वांनाच इकडे पाठवून द्यायला पाहिजे होते. तो मनाशी विचार करत फक्त हा हो करत होता. बरं ठेव मग, आता जास्त नाही बोलत. आई तिकडून म्हणाली. अरे, एवढा वेळ बोलले तरी जास्त बोलत नाही म्हणतीये. तो फोन ठेवत ते गाडीतून उतरले आणि चालू लागले. वैभव पारवी आता नॉर्मल एकमेकांशी बोलत होते. तो कमीच, ती जरा जास्त. तो फक्त ती जे म्हणेल ते ऐकत होता. ती परत उगाच या भीतीने तो गप्पच. त्यांच्यामध्ये एक अनामिक हुरहूर तयार झाला होता, जो त्यांना जवळ आणत होता आणि तितकंच दुराव्याची जाणीव करून देत होता. तो खुश होता की तिने त्याला माफ केलं होतं, पण एकीकडे वाटत होते की तिला एकदाचे काही करून तिला आपल्या मनातले सांगून टाकावे. मग तिने काही रिॲक्ट केलं तरी चालेल. पण जेव्हा जेव्हा तो तिच्याशी बोलायला जाई तो तिच्या गालावर पडलेल्या खळी आणि ओठांवर असलेल्या तिळाला हरवून जाई. हिंमत तर होती पण तिला आवडतील असे शब्दच त्याच्याकडे नव्हते. काय बोलू, कुठून सुरुवात करू, कसा विचार करू, त्याने विचार करत. तिथे फिरत असताना पारवीची, नीताची आणि श्रुतीचीही ओळख झाली होती. जेवण झाल्यावर ते माउंटन हिल्स, तिथे उंच उंच सुंदर टेकड्या होत्या, तिथे गेले. तिथून एक दोन ठिकाणी फिरल्यावर तळे असलेल्या गार्डनमध्ये आले. तिथे एक मंदिरही होते. तिथे पाया पडून खाली येताना तिथल्या मार्केटमधून पारवीने तिच्यासाठी एक टोपी घेतली, सिमलाचे लोक घालतात तशी, आणि ती आणून वैभवला दाखवली. कशी आहे? ती प्रश्नार्थक नजरेने विचारत होती. मस्त आहे. तू घालणार आहेस का? तो तिला डोक्यात घालण्याचा इशारा करत विचारू लागला. मी नाही, तू, असे म्हणत तिने त्याच्याजवळ जात तो नको म्हणत असतानाही तिने त्याच्या डोक्यात ती घातली आणि त्याला पाहून हसू लागली. चिडलेला तो तिला हसताना पाहून शांत झाला. कम से कम हमारे ऊपर ही सही पर हमारे वजह से तो सही यार बाबू. तिथे एक मंदिर होते आणि समोर मोठे तळे होते. त्या तळ्याभोवती ग्रिलचे कंपाऊंड होते आणि कंपाऊंडजवळ झाडे होते. पारवी फुलांना पाहत होती. तिथे फुलपाखरेही उडत होती. तिने त्याच्याकडे पाहत स्मितहास्य केले तसे थांबलेला श्वास पुन्हा सुरू झाला. पारवी, तो हळूच म्हणाला. काय? ती त्याच्याकडे पाहत विचारू लागली. बोल ना. तू या ड्रेसमध्ये खरंच खूप छान दिसत आहेस, तो म्हणाला. ओ thanks, खूप लवकर सांगितलेस, असे म्हणत ती ओढणी सावरू लागली. पण तिचे कानातले तिच्या ओढणीत अडकले. आ! ती तिचे ओढणीत अडकलेले कानातले सोडवू लागली. तिला ते जमत नव्हते आणि तिच्या ओढणीचे धागे अजून त्यात गुंतत होते. तिला तसे पाहून त्याला राहवले नाही. एक मिनिट, तुझी काही हरकत नसेल तर मी करू का? तो तिच्या पुढे उभा राहत म्हणाला. ओके. ती त्याच्या दिशेने वळली. त्याने हळूच तिच्या कानाजवळ हात घेत तो गुंता सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याचे हात जपून होते, पण तरीही ओझरता स्पर्श तिला खुणवत जात होता. मनात येत होते, जाऊ दे, तो नाही बोलत तर काय झाले. मी सांगू का, मलाही आवडू लागला आहे. पण मी का प्रपोज करू? मी तर मुलगी आहे. त्याने मला प्रपोज करायला हवे. ती स्वतःच्या विचारात होती आणि त्याने जरा जोरात धागा खेचला. आई गं, काय करत आहेस तू? ती.
ती चिडून पाहू लागली. सॉरी सॉरी, थांब असे म्हणत त्याने तिच्या कानात असलेले मोत्यांचे टॉप काढले आणि मग त्याला अडकलेले धागे सोडवीत तिच्या हातात दिले. ते नीट करून देत असताना त्याच्या चेहऱ्यावर आनंद जणू एखादा गड जिंकून आला आहे असा होता. तिला दिव्याचे बोलणे आठवले. प्रेम बोलून दाखवण्यापेक्षा हे माणसाच्या वागण्यातून दिसायला हवे. फक्त I love you कुणीही म्हणू शकते, पण आपली काळजी घेणारी व्यक्तीच आपल्यावर खरं प्रेम करत असते. मग दाखवायची गरज नसते. Thanks. ती हसली आणि तिने ते कानातले घेतले. काहीतरी बोलायचे होते त्याला, पण आता नको. तो गप्प पुन्हा समोर पाहू लागला. तर त्याचे मन त्याला म्हणायला लागले, तळ्यात जीव दे जा, काही कामाचा नाही तू. मनाचे ऐकून तो पुन्हा तिच्याकडे पाहू लागला. तिने डावीकडचे केस उजवीकडे घेत आणि तिच्या पाण्याची बॉटल काढून पाणी पिऊ लागली. तो तहान लागल्यासारखा पाहत होता म्हणून तिने त्याला विचारले, तुला पाहिजे का? तसे तो नाही म्हणत पुन्हा समोर पाहू लागला. शीट, नक्की काय बोलायचं असते ज्याने पोरी पटतात. काय गरज होती एवढा अभ्यास करायची? रोमांसमध्ये झिरो भेटला ना. तो स्वतःवर चिडत, बस रात्री बोलेन तिच्याशी. त्याने डोळे मिटत चेहऱ्यावर हात फिरवू लागला. इतक्यात त्याच्या कानावर आवाज आला, पारवी तू इथे? What a pleasant surprise. तू इथे कशी? एका तरुणाचा आवाज आला. तसे त्याने ताडकन डोळे उघडून पाहिले तर त्याच्यामागे एक उंचपुरा गोरापान देखणा तरुण उभा होता. त्याने ब्लॅक सूट घातला होता आणि ब्ल्यू टाय. तो फक्त पारवीला पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आपुलकी स्पष्ट दिसत होती. वैभव, तो मुलगा कोण आहे? तो मुलगा कोण आहे? असताना पारवी त्याला पाहून उत्साहाने ओरडली, वाव शौर्य, तू इथे? किती महिन्यानंतर पाहते तुला. असे म्हणत तिने पटकन धावत जात त्याला मिठी मारली आणि ते पाहून मग दोघांनीही एकमेकांना टाळी देत शेक हँड केले. ते पाहून वैभवची भडकत्या आगीत कोणीतरी येऊन रॉकेल ओतले असा वणवा आत पेटला होता. कोण आहे हा? पारवीच्या ओळखीचा दिसतोय. तो पारवीचा बालमित्र होता. ते वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकत होते. तो तिच्यापेक्षा मोठा होता, पण ते शेजारीच राहायचे. आता तो कामानिमित्त इकडे आला होता. जास्त नाही, 6 महिन्यांनी. तो तिने विचारले, तू कसा काय इथं? मी इथे जॉब करत आहे. जास्त नाही, 6 महिने झाले. तो हसत म्हणाला. मी तुला किती वेळ कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तुझा नवीन नंबर नव्हता. मी तुझ्या फेसबुकला, इन्स्टा सगळीकडे मेसेज केला, पण तू पाहिली नाही वाटतं. तो तिला जाब विचारत म्हणाला. हो का? खरंच मी नाही पाहिले. कसा आहेस तू? ती ठीकठाक. कॉलेज पूर्ण झाले का तुझे? घरचे सर्व बरे आहेत ना? मी आता येणारच होतो तुला भेटायला. तो कंटिन्यू बोलत होता. मला भेटायला? पण का? ती चकित होऊन. पण तू इथे कशी काय ते सांग आधी.
तो हसत, मी इथे माझ्या मिस्टरसोबत आले आहे. वैभव, ती त्याला आवाज देत बोलू लागली तेव्हा तो त्याचा उतरलेला चेहरा नीट करत आला. ते ऐकून शौर्य चक्रावला. पारवीचे एवढ्या लवकर लग्न होईल त्याला वाटले नव्हते. त्याला तिच्या लग्नाबद्दल काहीच माहीत नव्हते. हे माझे मिस्टर वैभव. वैभव, पारवी आणि शौर्य बोलत होते, पण शौर्यला वाटले की पारवी मस्करी करत आहे, कारण तिचा स्वभाव विनोदी होता. त्यामुळे त्याला वाटले नाही की वैभव तिचा नवरा असेल. तू माझी मस्करी करत आहेस ना? तुझे लग्न झाले आहे मला माहीत नाही. तो मोठ्याने हसू लागला. तसे वैभव रागाने लालबुंद होत त्याच्याकडे पाहू लागला. असे कसे हिचे मित्र? पारवीने वैभवला चिडलेले पाहून वैभवकडे शांत चेहऱ्याने पाहत म्हणाली. त्याला माहीत नाही, तो नव्हता तेव्हा. मग शौर्यला म्हणाली, खरंच माझे लग्न झाले आहे. हे बघ मंगळसूत्र, खोटं वाटत असेल तर. पारवी गळ्यातले पेंडंट दाखवत म्हणाली. तसा तो गप होत पाहू लागला आणि खरंच तिचं लग्न झाले आहे हे पाहून तो खूप शॉक झाला. तो काय बोलावे असा विचार करत त्यांनी, सॉरी, मला खरंच कल्पना नव्हती. पण कधी झाले लग्न? शौर्य चकित होऊन, आत्ताच झाले, महिना होईल. तू बोल, तुझं काय चाललंय इकडे? पारवी म्हणाली. पण तू मला निदान एक फोन तरी करायचा ना, मी आलो असतो. काय पारवी, this is not fair. मला खूप वाईट वाटत आहे तुझे लग्न झाले ते ऐकून. म्हणजे मला बोलावलेही नाहीस. तो वैभवला लूक देत म्हणाला. जणू काही तो नजरेनेच हाच भेटला होता का? कुठल्या अँगलने हाच तिला आवडला असेल. त्याची ती उपेक्षित नजर त्याच्यावर फिरली. वैभव, हा माझा बालपणीचा मित्र शौर्य. पारवी वैभवशी त्याची ओळख करून देत म्हणाली. वैभव त्याला रिस्पेक्ट देत म्हणाला, मलाही तुम्हाला भेटून आनंद झाला की तुमच्यासारख्या मुलाला इतकी सुंदर मुलगी ॲज अ वाईफ म्हणून मिळाली. तो वैभवशी हात मिळवत प्रेमाने म्हणत हसला की तो त्याला गोड शब्दाने टोमणा देत आहे. वैभवने फक्त मंदस्मित करत मान हलवली आणि पारवीकडे पाहू लागला. तिच्या डोक्यात काही शिरले नव्हते. ती मोबाईलमध्ये फोटो पाहत होती. मग तिने फोनमधून त्या दोघांचे लग्नाचे फोटो काढले आणि शौर्यला दाखवू लागली. तसे शौर्य जळून भस्म. पारवी त्याची मैत्रीण असली तरी वैभववर विनाकारण जळत होता. यांच्यासारख्या किरकोळ दिसणाऱ्या मुलाला इतक्या सुंदर मुलीने होकार दिलाच कसा, यावरच त्याची गाडी अडकली होती. त्यात तिच्या सौंदर्याचे आकर्षण त्यालाही होत होते की तिला मागणे टाकायचे. पण त्याने जेव्हा त्याच्या आईला त्याविषयी सांगितले तेव्हा त्याची आई नको म्हणाली, कारण जयला बोलता येत नव्हते म्हणून त्या घरातली मुलगी नाही नको असे त्याचे मत होते. म्हणून त्याने तिचा विचार सोडला होता. पण तरीही त्याला ती आवडत होती. अलीकडे त्याचे हॉटेल मॅनेजमेंट कंप्लीट होते.
कंप्लीट झाले होते. तो शिमलामधल्या एका मोठ्या हॉटेलमध्ये मॅनेजर होता. त्याची गर्लफ्रेंड पण होती, पण तो तिच्यासोबत सिरियस नव्हता. ती आता त्याला तिथे भेटायला येणार होती. तिथेच त्या दोघांचे भेटायचे ठरले होते. किती दिवस आहेत शिमलामध्ये? शौर्य म्हणाला. अजून 4 ते 5 दिवस आहेत. तू कुठे राहतोस शिमलामध्ये? पारवी म्हणाली. ग्रेट, छान, पुन्हा भेट होईल म्हणजे. कुठल्या हॉटेलमध्ये थांबले आहेत? शौर्य म्हणाला. आदित्य हॉटेल, ती म्हणाली. तसे तो चमकून म्हणाला, अरे तिथेच तर मी मॅनेजर आहे. मी 2 दिवस सुट्टी घेतली होती, पण मी तिथे स्टाफ क्वार्टर्समध्ये राहतो. शौर्य उत्साहाने म्हणाले. अरे वा, भारीच. पारवी हसत. ते बोलत होते. वैभव गप्पच होता. पारवीला त्याच्याशी बोलताना पाहून वैभवची अवस्थाही काही वेगळी नव्हती. तो पण जळून लोळपोळ झाला होता. तो राग कंट्रोल करत होता, पण मनातून त्याला वाटत होते की पारवीला इथून उचलून घेऊन जावे आणि लपवून ठेवावे. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओला जरूर लाईक करून घ्या. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. तुम्हाला रोज रोज ह्याच्या पुढील भाग मिळून जातील. धन्यवाद मंडळी.